पावसाने अनेक रस्त्याची दुर्दशा झाल्याने अनेक नागरिक त्रस्त झाले आहे. अशातच जुनी बस स्टँड ते अंजनगाव सुर्जी मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी येथील क्रांती ग्रुप वतीने आगळे वेगळे आंदोलन केले. थेट खड्ड्याचे पूजन करून हार अर्पण करून नारळ फोडण्यात आले. यावेळी अनेक खड्ड्याचे पूजन करून गांधीगिरी आंदोलन करण्यात आले.
बरसलेल्या पावसाने अनेक रस्ता बांधकामाचे पितळ उघडे पडल्याचा आरोप अनेक परिसरातील अनेकांनी याआधी केला होता. पावसामुळे खड्डेमय रस्त्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील क्रांती ग्रुप वतीने अनोखे आंदोलन केलेत. क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी मोहम्मद जावेद कुरेशी यांच्या नेतृत्वात गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. जुने बसस्थानक ते सुर्जी येथून येण्या जाण्यासाठी नगर परिषद मार्फत नवीन पुलाचे बांधकाम करण्यात आले, परंतु पुलाच्या दोन्ही बाजूनी रस्ता कच्चा ठेवण्यात आला. या रस्त्यात मोठमोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने खड्ड्यात पावसामुळे पाणी साचले आहेत. अशा खड्ड्यातून चालकांना वाहने चालविताना मोठी कसरत करावी लागत आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी क्रांती ग्रुपच्या वतीने खड्ड्यात फूलसह हार अर्पण करून गांधीगिरी आंदोलन करण्यात आले.
आज हमने गांधीगिरी तरीके से जो आंदोलन किए, उसका मकसद ये है कि पुलिया नगर परिषद ने बनाए, उसके सामने के जो रास्ते हैं वो आज भी दुरुस्त नहीं हुए. उसके अंदर बरसात के वजह से पानी भर जा रहा गड्ढों में. नगर परिषद से हमारी ये मांग है कि वो गड्ढों पर मरम्मत करे और ये रास्ता नगर परिषद स्कूल के तरफ जाता है, बस स्टैंड के तरफ जाता है और सरकारी दवाखाने के तरफ जाता है. रोज़ाना हज़ारों लोग ये रास्ते से गुजरते हैं, तो हमारी ये मांग है कि नगर परिषद इस पर ध्यान दे. इसी की वजह से हमने गांधीगिरी तरीका आजमाए.
या अनोख्या आंदोलनात क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी जावेद कुरेशी, उपाध्यक्ष इद्रिस शहा, सरचिटणीस कलाम शाह, संघटक अन्सार शहा, फिरोज खान, शायजत शहा यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.